नमस्कार मित्रांनो, हे शुभ संकेत आपले नशीब कधीही पालटू शकतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संकेत आजही या गोष्टीचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्याला भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना घडतात ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. नंबर एक, खिशातून नाणे खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणे पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. नंबर दोन, घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असले आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. नंबर तीन, घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. नंबर चार, आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्वा श्री गणेशाला अर्पण करण्यात येणारे एक गवत उगवल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतीही कामात अडथळे येणार नाहीत. नंबर पाच, घरामध्ये मध पडणे. घरामध्ये मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पसरल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतीही निगेटिव्ह एनर्जी राहिलेली नाही. घरामध्ये एखादे मंगलकार्य होऊ शकते. नंबर सहा, चिमणीचे घरात घरटे बनवणे. चिमणीने आपल्या घरामध्ये घरटे बनवणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा चिमणी घरामध्ये घरटे बांधून तेथे आपले पिल्ले जन्माला घालते तर हे घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणीचे आपल्या घरामध्ये घरटे करणे चांगला संकेत मानला जातो. नंबर सात, सकाळच्या वेळी मांजरीचे पिल्ले दिसणे. सकाळी उठल्यावर जर आपल्याला काय काही खुशखबर मिळाली तर आपला पूर्ण दिवस हा आनंदात जातो. तर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यावर मांजरीचे पिल्ले नजरेस पडली तर हे त्याच्या आणि कुटुंबासाठी हा शुभ संकेत आहे. जर आपल्यासोबत असे घडले तर असे समजावे की आपला चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. नंबर आठ, मुंग्यांचे समूहात दिसणे. मुंग्या एवढी मेहनत कदाचित कोणीही करत नसेल. त्याचसोबत मुंग्या एकतेचे प्रतीक देखील मानले जाते. त्यांना अनेक वेळा समूहाने एका लाईनमध्ये चालताना आपण पाहिले असेल. जर आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे आपल्यासाठी शुभ काळाचे संकेत आहेत. या संकेताचा अर्थ आपल्या आयुष्यात लवकरच खुशखबर येणार आहे आणि यश मिळण्यासोबतच धनप्राप्ती देखील होणार आहे.
नंबर नऊ, रस्त्यात पांढरी गाय दिसणं शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिलेला आहे. गाय आर्थिक सदृढीकरणाचं प्रतीक आहे. त्यामुळे कुठेही सफेद गाय दिसली तर ते साक्षात लक्ष्मीचं दर्शन झाल्याचं समजलं जातं. नंबर दहा, सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजेच श्रीफळांचं दर्शन झालं तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे ते संकेत असतात. कारण नारळाला भारताच्या सामाजिक परंपरेत शुभ मानलं जातं. नंबर अकरा, प्रवेश क प्रवास करतानाही काही शुभ संकेत असतात, पण ते आपल्या लक्षात येत नाहीत. कधी प्रवासाला निघालात आणि उजव्या बाजूने माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तो आर्थिक फायदा होण्याचा संकेत मानला जातो. नंबर बारा, सोनेरी साप दिसणंही चांगलं असतं. रात्री झोपताना जर पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो एक शुभ संकेत असल्याचं मानायला काहीच हरकत नाही. काही जणांना याचा चांगला अनुभव आलाय. नंबर तेरा, हिरवा निसर्ग डोळे भरून पाहायला कुणालाही आवडेल, पण हाच निसर्ग जर स्वप्नात दिसला म्हणजे स्वप्नात एखादे नैसर्गिक चित्र दिसले तरी ते शुभ मानलं जातं. त्यातूनही हा हिरवेगारपणा जर पाण्याच्या ठिकाणी दिसला तर ते त्याहूनही शुभ मानले जाते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.